नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण इंस्टाग्राम रोज वापरत असतो, परंतु इंस्टाग्राम वापरताना आपल्याला कधीकधी वेळेचंच भान राहत नाही, आपण किती वेळ इंस्टाग्राम वापरत आहोत. तर मित्रांनो, आपण रोज इंस्टाग्राम किती वेळ वापरावा, म्हणजेच आपण जर आपल्याला आपल्या रोजच्या इंस्टाग्रामच्या वापरावर काही लिमिट सेट करायची असेल, म्हणजे मी रोज फक्त अर्धा तासच इंस्टाग्राम वापरणार किंवा फक्त एक तासच रोज टोटल माझं जे इंस्टाग्रामचं वापर असेल तो दिवसातून टोटल अर्धा तास असेल किंवा एक तासच असेल, असं जर मला एक लिमिट सेट करायची असेल इंस्टाग्राममध्ये तर ती मी कशी करायची ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. जेणेकरून आपला बराच जो इंस्टाग्रामवरती आपण जो वेळ वाया घालवतो तो आपण काही ठराविक मर्यादेपर्यंत लिमिट करू शकतो. तर आता मित्रांनो, त्यासाठी जी सेटिंग लागते ती कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. म्हणजेच आपण इंस्टाग्रामचा आपला वापर आहे त्यावर लिमिट कशी बसवायची ते आता आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता जी सेटिंग करायची आहे त्याकरिता मी आता येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. मित्रांनो, इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला खालती जे तुमचं लोगोचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही तुमच्या ह्या सेटिंग्स अँड ॲक्टिव्हिटीच्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल आणि ते विविध ऑप्शन्स आहेत. त्यापैकी येथे टाइम मॅनेजमेंट हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की डेली लिमिट हे एक ऑप्शन आहे, त्यावर आपल्याला येथे आता क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे माझे सध्या डेली लिमिट ऑफ आहे. येथे आपण पाहू शकतो की आपण 15 मिनिटं, 30 मिनिटं, 45 मिनिटं, 1 तास, 2 तास असे डेली लिमिट येथे सेट करू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता की वरती लिहिलेलं आहे, we will remind you to close Instagram when you spend this amount of time in a day. म्हणजेच मित्रांनो, आपण आता जे पण येथे अमाऊंट टाइम सेट करू त्या अमाऊंट त्या तो टाइम सेट केल्यानंतर आपण जेव्हा ह्या टाईमवरती पोचू, एवढा टाईम, सपोज मी आता 30 मिनिटाचा टाईम येथे सेट केला तर 30 मिनिटं मी इंस्टाग्रामवर स्पेंड केल्यानंतर मला इंस्टाग्राम रिमाइंड करेल की आपलं डेली लिमिट येथे झालेलं आहे. पुढे लिहिलेलं आहे, we will also let you know when you are close to reaching the limit. म्हणजेच आता सपोज मी 30 मिनिटाचा येथे सिलेक्ट केलेला आहे आणि मी या 30 मिनिटाच्या जवळपास येथे माझं जे डेली लिमिट आहे ते पोहोचलो, तेव्हा देखील इंस्टाग्राम तुम्हाला रिमाइंड करेल की आता तुम्ही ह्या 30 मिनिटाचा तुमचा जो डेली लिमिट आहे तोपर्यंत तिथपर्यंत तुम्ही येऊन पोहोचलेले आहात.
आता मित्रांनो, तुम्हाला जो पाहिजे तो येथे तुम्ही येथे टाइम सेट करू शकता. मी येथे 30 मिनिटाचा येथे टाइम सेट केलेला आहे. त्यानंतर तुमची इथे ही सेटिंग्स येथे सेव्ह झालेली आहे. तुम्हाला बॅक जायचं आहे आणि येथे सेटिंग सेव्ह झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की डेली लिमिटच्या इथे आलेला आहे की we will remind you to close Instagram after 30 minute. Okay, आणि मित्रांनो, आता ही तुम्हाला डेली लिमिटची तुमची जी सेटिंग आहे ती पुन्हा ऑफ करायची असेल तर तुम्हाला बॅक जायचं आहे, त्यावर पुन्हा डेली लिमिटवर क्लिक करायचं आहे अशा प्रकारे आणि ऑफवर येथे क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमची ही डेली लिमिटची सेटिंग पुन्हा येथे ऑफ होईल. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसंच आपल्या चॅनलला Subscribe करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.